शंभर टक्के घेऊन येणं, त्यांना कन्व्हिन्स करणं. पैशाचे प्रॉब्लेम असतील तर मला सांगा, मी पैसे ऍडजस्ट करतो तुम्हाला यायला देखील. पण मुलं शंभरपेक्षा जास्त आली पाहिजे. जर आपल्याला कृषीचं रक्त असेल तर त्या रक्ताची जाण म्हणून हा प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा आहे, लक्षात ठेवा. जर आपण एवढं करण्यात यशस्वी होऊ शकत नसतो तर ॲग्रिकॉस म्हणून घेण्याचा आपल्याला कुठलाही अधिकार नाही. आतापर्यंत ज्या ज्यावेळी कृषीच्या विद्यार्थ्यांच्या वरती अन्याय झालाय त्याच्यावेळी आपण आवाज उठवलाय. कृषीचंच राहू दे, बाकीचे प्रश्न सुद्धा ॲग्रीच्याच विद्यार्थ्यांनी सोडवलेले आहेत. आता आपल्यावर वेळ आली तर आपण हा प्रश्न सोडवायचाच आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचे जे सगळे मित्र असतील तर सगळ्यांना शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा. सर, पुणे ॲग्रिकल्चर कॉलेज शंभर टक्के तिथं आलं पाहिजे. जर आज येत नसेल तर काही उपयोग नाही आपल्या ॲग्रिकॉस म्हणून घेण्याचा. प्रत्येकाला प्रश्न प्रयत्न करा, प्रत्येकाला कॉन्टॅक्ट करा आणि जे आपल्या ग्रुपला आहेत त्याच्यावर कंटिन्युअस बोलत राहा. कळालं? एवढं तुम्हाला सांगतो, चार वाजता आपल्याला इथं जमायचं आहे.
चार वाजता पुन्हा इथेच जमायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं प्रत्येकानं आपलं काय
अहिल्या शिक्षण मंडळाच्या बाहेर चार वाजता आपण सी एमशी भेट घेण्यासाठी भेटणार आहोत. अहिल्या शिक्षण मंडळाच्या बाहेर चार वाजता आपण भेटणार आहोत सी एमशी भेट घेण्यासाठी.